अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेटमध्ये कमी पण स्वप्न फुल हाय.
तर मस्तपैकी आपण आपलं चाललोय व्यायाम करायला.
Yeah, शहरात आलो, खिशात दोनशे, ड्रीम्स मात्र लाखोचे, डोके फुल जोशे. म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे. मिडल क्लास बॉय पण विजन माझं रॉयल. पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं full bright. Second hand phone, reel बनतो विरल. लोक हसतात पण मी हसल फायनल. सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far. Middle class boy पण विजन माझं रॉयल. पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट. सोसायटी म्हणते तुझ्याकडून काय होणार?
तर मित्रांनो,
मी म्हणतो वेट कर, बाळ, पुढेच नाव कोरणार.
तर मस्तपैकी आपण आपलं चाललोय व्यायाम करायला.
गलीपासून स्टेज, स्टेज पासून world tour, middle class boy बनणार मिलियनर फॉर शुअर.
तर मित्रांनो, आपण आता आलो होतो ग्राउंडवरती व्यायाम करायला.
अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेटमध्ये कमी पण स्वप्न फुल हाय.
मस्त काय अंधार भरपूर पडला, बघू शकता तुम्ही.
कष्ट करतो डेली, गेम मध्ये लॉयल, उद्या क्राऊन ओरडेल, हा तो boy middle class royal.
light आहे पण तरी पण माझा चेहरा दिसत नाही, किती खतरनाक अंधार आहे. मस्त आता आपला व्यायाम करून झालेला आहे. हम्म चौघ
Second hand phone पण रील बनतो विरल.
एक खिचडी.
लोक हसतात पण मी हसल फायनल.
तर मित्रांनो, आता झाली आपली सकाळचा व्यायाम करून.
सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far.
तुम्ही तर बघितलं व्यायाम केला आणि गेलो होतो आपण ग्राउंडवरती. मस्त व्यायाम करून आलो मस्त.
Second hand phone पण विजन माझं रॉयल.
आता घरी येतो आपण.
पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल.
तुझ्या व्यायाम झाला आपण पैकी.
थोडं स्ट्रगल, थोडा हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट. सेकंड हँड फोन पण रील बनवतो विरल. लोक हसतात पण मी हसल फायनल.
तर आता आपण
Not so far.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय मार्केटला. मस्तपैकी ही साक्षी आमची लाक्षी. तर मम्मी मम्मी मी चाललोय आता मार्केटला भाजी आणायला.
ए मी तर मला चल.
चल साक्षी.
ए दारामध्ये चल. अरे डाळ झाकी.
तर मित्रांनो, आताच आपले डबे लावून झालेले आहेत. तर आपल्या आजच्या मेसला स्पेशल मेनू आहे मिक्स व्हेज, मस्तपैकी क्वालिटी बटरवालं जिरा राईस, मस्तपैकी सांबर आणि चपाती.
मुखाने दामोदर शहराच्या शहरात नाही तुझ्या एकड्या शब्दाला कसलं भारीचा मोदर तरी शांत
आ काय सांगायचं. तर डबे पण लावून झालेत आपले, बघू शकता. तर डबे लावून घेतले फटाफट.
रावणाच्या गंधात माझी.
तर मनगत आला सुरात मनग साक्षी.
गबस ना दादा.
बरं तुझं तू वाच, दरवाजा लाव.
तर मित्रांनो, आपल्या घरात आता देवपूजा करायची चालली, कारण गेले नऊ दिवस झाले पूजाच केली नव्हतीच. तर आमची साक्षी करते या देवपूजा. तिकडं आमची मम्मी पीठ मळती.
वर परत दोन उग वर ना.
हा.
बघू साक्षी, इकडे पण दाखव, सगळ्याला दाखवू दे. तू कशी आंघोळ करीत तशीच घालायची.
हम्म. परत त्यातनं विसर की ह्यात टाक.
हे टाकून.
हा, टाक चांगलं.
कोजागिरी.
हम्म. पौर्णिमा दिवशीच नाही.
हा, को मस्त की देवांना आंघोळ घालून झालेली आहे आपली.
सगळं साफ कर, देव आहे कावडी सगळं स्वच्छ कर.
तर आपला घट बघा केवढा आलाय. कुणा कोणाचा आलाय मग सांगा नक्की कमेंटमध्ये.
परत धुवायचं का आपण हे?
काय?
देव.
तर आमची साक्षी देवपूजा झालेली आहे. कोणाला आता देवाबत्ती लावती, बघा तुम्ही कशी लावती आहे. कुणाला लावायची शिकायचं असेल तर आमच्या साक्षीकडे ट्रेनिंग घेऊ शकताय.
हम्म.
रांगोळी तर एकदम भारी काढते ना. तर मित्रांनो, आजचा मस्त आहे की आजचा स्पेशल मेनू दाखवतो तुम्हाला.
नितीन, राधाचे वडील कोण आहे मग?
त्यांना मी काय म्हणत नाही.
हा.
त्यांना काय म्हणत नाही. हे सुद्धा.
मस्त की डाळ आहे, मस्त की बघू शकता तुम्ही. इकडे मिक्स व्हेज खतरनाकमध्ये स्पेशल मेनू आहे आणि इकडे जिरा राईस मस्तपैकी जे मिक्स व्हेज, जिरा राईस आणि डाळ. काय नाही, कुठल्या ह्याच्यावर ठेवलं मम्मीचं तर ना.
घरी चपाती
तर मित्रांनो, आता चालूय आपण डबे द्यायला, तर डबे द्यायला जाऊया फटाफट.
बाहेर द्या अंगाने.
तर मित्रांनो, आपले आत्ता सर्व डबे देऊन झालेले आहेत. तर उद्यापासून आपलं नवीन चॅप्टर चालू होत आहे. New chapter is beginning. तर मित्रांनो, आपले आत्ता सर्व डबे देऊन झालेले आहेत. तर उद्यापासून आपलं नवीन चॅप्टर चालू होत आहे. New chapter is beginning.